नव्वदीत पदार्पण केलेले तरुण झालेले आहेत बरं का. तर त्याच्यामुळे त्यांचा एक छोटेखानी सत्कार आपण करणार आहोत आणि त्याच्यानंतर त्यांचं मनोगत ऐकणार आहोत.
श्रीराम श्रीराम. हो हो. स्वामी महाराज, स्वामी महाराज, स्वामीजी महाराज, स्वामी महाराज, हरे बाबा, स्वामी स्वामी महाराज, स्वामीजी महाराज की जय. कसं काय स्वामी महाराज ते चालूच झालं. अरे अरे अरे, श्रीराम सद्गुरुनाथ महाराज की जय. आळस नाही स्वामीजी.
हॅलो, द्या तुम्ही, तुम्ही द्या, मी थांबली आहे. मी थांबली आहे, तुम्ही द्या काकू, द्या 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 द्या.
श्रीराम स्वामी महाराज की जय. स्वामी
एकच मिनटं घेणारे, काळजी करू नका. घड्याळाचं भान ठेवून फक्त कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी उभी राहिली आहे मी इथे. नमस्कार. खरं तर सगळी एवढी मोठी मोठी ज्ञानसंपन्न वयोवृद्ध सगळी मंडळी असताना मी बोलणं योग्य नाही, तरी पण थोडंसं धाडस करते आहे. कुटे काकांनी फक्त स्वामीजींच्या समोर विचार मांडला, तो ह्यांनी मला घरापर्यंत आणून दिला निरोप की अशी अशी कुटे काकांची प्रबळ इच्छा आहे आणि त्यांना करायचंच आहे, स्वामीजींच्या मते हे ठरलेलं आहे, स्वामीजींनी तसा आशीर्वादही दिलेला आहे. म्हटलं हरकत नाही. मग कुटे काकांनी आम्हाला एक दिवस घरी बोलवलं होतं त्यासाठी, आणि मी त्यांना एवढंच म्हटलं, कारण माझ्या हातात भगवंतानी जेवढी सत्सद्विवेक बुद्धी दिली त्याप्रमाणे मी एवढंच म्हटलं, काका तुम्ही काळजी करू नका, आम्ही आहोत, तुमचा संकल्प फक्त दृढ ठेवा, भगवंत सगळं त्याच्या इच्छेनुसार सगळं छानच पार पाडून घेतो. आणि मला वाटतं केंद्रातल्या सगळ्या साधकांपैकी सगळ्यात तरुण साधक कुटे काका असावेत असं माझं सगळ्यांचं नुसार एक मत असायला हरकत नाही. आता स्वामीजींच्या आशीर्वादाने दोनच ओळी सांगते फक्त. केंद्रात जाऊनी नित्य नियमाने साधना परमार्थाची साधता परमार्थाची वाट, त्याच ओढीने घातला हा भागवत सप्ताहाचा घाट. असेच बळ भगवंत देवो हीच आमची आस, काका शतायुषी भव हीच भगवत चरणी आमची भास.
स्वामी महाराज की जय. हे बरोबर आहे का? श्रीराम श्रीराम येतं का? श्रीराम. हां. ओम परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. नाही ना ना. ज्या कार्यास्तव येथे आलो, ज्या कार्यास्तव येथे जमलो, कार्य सफल ते झाले, कार्य सफल ते झाले. गुरुकृपेच्या प्रसन्नतेने, गुरुकृपेच्या प्रसन्नतेने सिद्ध मनोरथ झाले, कार्य सफल ते झाले, कार्य सफल ते झाले. श्रीराम. श्रीमद भागवत कथा यज्ञ सुसंपन्न झाला. शिवधनुष्यरूपी हा गोवर्धन पर्वत उचलण्यात कितीतरी जणांनी अनमोल असे सहाय्य केले, परंतु मुख्यतः भगवंताच्या करांगुलीच्या आधारानेच तो उचलला गेला. आणि भगवंताची करांगुली म्हणजे केवळ केवळ गुरुकृपा. गुरु हा भावाचा निज भाव, गुरु हा भावाचा निज भाव, गुरु हा देवांचाही देव, गुरु हा देवांचाही देव. अशा या गुरुंची कृपा पूजनीय स्वामी मकरनाथांच्या उपस्थितीमुळे प्राप्त झाली. त्यांच्या आशीर्वादामुळेच आपण हा सुश्राव्य सोहळा याची देई याची डोळा अनुभवला. पूजनीय स्वामीजीचे एक मिनिट दाबा. पूजनीय स्वामीजीच्या केंद्रामध्ये सध्या चालू असलेल्या ज्ञानेश्वरीच्या प्रवचनात कर्माच्या पाच कारणावर प्रबोधन चाललेले आहे. त्यामधील पाचवे कारण आहे दैव. ते दैव गुरुकृपेप्रमाणेच श्रोत्यांच्या पूर्वपुण्यामुळे संपूर्णपणे अनुकूल झाले. माऊली म्हणतात, कैशी आगळीक दैवाची, कैशी आगळीक दैवाची, जय गंगा जोडली अमृतवाची, जय गंगा जोडली अमृतवाची. हो का? जपे तपे श्रोत्रियांची फळाहारी, जपे तपे सगळ्या श्रोत्रियांची फळाहारी, याप्रमाणे ते घडले असे मला वाटते. हा कार्यक्रम कसा ठरला त्याची थोडक्यात पार्श्वभूमी आधी यांनी सुद्धा सांगितलेलीच आहे. सत्तर मला प्रथम सद्भक्त श्री गाडगीळ काका यांच्या घरी झालेला हा सोहळा अनुभवता आला. नंतर एका केंद्रात परम पूजनीय स्वामीजींनी परेश महाराजांना त्यांचे मनोगत कथन करायला सांगितले. ते ऐकून मी प्रभावित झालो आणि आमच्या घरी असा कार्यक्रम करता येईल का असे त्यांना विचारले असता ते हो म्हणाले. आणि मी राहतो ते घर म्हणजे हा पुराणिक वाडा पाहायला आले. त्यानंतर आपण परमपूजनीय स्वामीजींना विचारून त्यांच्या उपस्थितीसाठी त्यांना प्रार्थना करूया असे आम्ही ठरवले आणि तशी त्यांना माहिती सांगून त्यांच्या उपस्थितीबाबत त्यांना विनंती केली. त्यांनी तात्काळ संमती दर्शवली. त्यांच्या सोयीने तारखा निश्चित केल्या आणि कार्यक्रम ठरला. असा हा 7 दिवस चाललेला श्रीमद भागवत कथा यज्ञ पूजनीय स्वामीजींच्या उपस्थितीने उत्तम यथासांग पार पडत आज समारोपाला आलेला आहे. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे या वाड्याचे मालक श्रीमान माधवराव पुराणिक आणि सौभाग्यवती कल्पनाताई पुराणिक यांनी आनंदाने वाड्यात कार्यक्रम करण्याची परवानगी तर दिलीच, एवढेच नव्हे तर ते उभयता सक्रिय सहभागी झाले. त्याचप्रमाणे आमचे शेजारी श्री अजयराव जोशी आणि सौभाग्यवती सविताबाई व कन्या स्वरदा यांच्याही खूप सहकार्य झाले. असा हा श्रीमद भागवत सप्ताह प्रथमच आयोजित करीत असल्याने त्याच्या तपशिलाबाबत मी पूर्ण अनभिज्ञ होतो आणि अजूनही आहे. सद्भक्त श्री गाडगीळ काका, सौभाग्यवती शोभना काकू आणि दंडवते काका व सौभाग्यवती गीतिकाताई यांच्या मार्गदर्शन, मदत व प्रत्यक्ष व्यवस्थापनामुळेच हा सोहळा इतका व्यवस्थित दृष्ट लागेल असा यथोचित पार पडला. त्याचप्रमाणे समोर राहत असलेले श्री पोकळे कुटुंबीय मंडळी त्यांनी सजावटीसाठी दारातील मैरप हे खाली घातलेली रेड कार्पेट आणि पाठीमागे लावलेला पडदा लावून दिल्यामुळे वाड्याचे रूपच पालटले, विलोभनीय शोभिवंत झाले. अशा या वातावरणात जो कथायज्ञ घडत आहे त्याचे निरूपणकार भागवताचार्य हरिभक्ती परायण श्री परेश महाराज देवळणकर यांच्याविषयी काय बोलावे?
त्यांचे कथाकथन निरूपण कसे झाले ते आपण सर्वांनी अनुभवलेले आहे. माऊलीच्या भाषेत सांगायचे झाल्यास त्यांचे बोलणे म्हणजे सात आणि मवाळ, मिपले आणि रसाळ, शब्द जसे कल्लोळ अमृताचे, असे सुश्राव्य कथामृत भगवंताच्या विविध लीलेने बहरलेले आपण अनुभवून तृप्त झालो आहोत. सलग 3-3.5 तास अखंडपणे पक्की बैठक ठेवून पाणी किंवा इतर जलपेय काहीही न घेता सातत्याने बोलत राहून त्यांचा हा कथाकथनाचा विक्रम अद्वितीय वाटतो. श्री सद्गुरूंच्या वरद हस्तामुळेच हे घडत आहे असा त्यांचा विनम्र मनोभाव आहे. त्याचप्रमाणे त्यांचे साथीदार ताल सुख देणारे दाम्पत्य, व्यवसायाने वकील असलेले प्रबलजी देशपांडे आणि माईक सिस्टीम चोख ठेवणारे श्रीयुत कुलकर्णी यांच्या अप्रतिम साथीमुळे या सोहळ्याची खुमारी अगदी खमंग झालेली आहे. शेवटी म्हणावेसे वाटते ते तुम्हा सर्व अत्यंत शिस्तबद्ध बसलेल्या श्रोत्याविषयी. श्रोत्याविना कार्यक्रम म्हणजे नाकाविना मोती. तर तुम्ही श्रोते करुणेचा ठेवा, केली कशी तरी सेवा, गोड करुणी देवा सकल घेतले, तुमचे चरण पायी रे, तुमचे चरण पायी रे, लागोनिया तुमचे चरण घर झाले हे पावन, लागोनिया तुमचे चरण घर झाले हे पावन, इडा पिडा गेली टळून हृदय विकसले, तुमचे चरण पायी रे. आता तुम्ही कराल गमन, आता तुम्ही कराल गमन, पुन्हा पुन्हा द्यावे दर्शन, हे विनवितो शिर नमून हात जोडिले, तुमचे चरण पायी रे, भाग्य उजळले, तुमचे चरण पायी रे. सर्वांना धन्यवाद देतो आणि हार्दिक आभार मानून माझे दोन शब्द पुरे करतो. हरिओम तत्सत. श्रीराम.
सद्गुरुनाथ स्वामी महाराज.